श्री दत्त जयंती विशेष गुरूचरित्र पारायण अध्याय चौथा, श्री दत्त जन्मकथा, त्रयमूर्ती दत्तात्रय अवतार कथा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. त्रिमूर्ती दत्तात्रयांचा अवतार कसा झाला हे मला सविस्तर सांगा, असे नामधारकाने विचारले असता सिद्धयोगी म्हणाले, नामधारका, तू फार चांगला प्रश्न विचारला आहेस. तू प्रश्न विचारल्यामुळे मला ती कथा संपूर्ण आठवत आहे. प्रथम मी तुला अत्री ऋषी कोण आहेत हे सांगतो. सृष्टी निर्माण होण्यापूर्वी सर्व जलमय होते. नंतर त्यात हिरण्यगर्भ निर्माण झाले. तेच रजोगुणापासून निर्माण झालेला ब्रह्मा, त्यालाच ब्रह्मांड म्हणतात. मग त्याचे दोन तुकडे झाले व तेथे वरती आकाश आणि खाली भूमी असे दोन सृष्टी विभाग झाले. ब्रह्म्याने तेथे 14 भुवने निर्माण केली. 10 दिशा, मन, बुद्धी, वाणी आणि कामक्रोधादी षडविकार उत्पन्न केले. मग सृष्टीची आकृती विस्तृत रचना करण्यासाठी मरीची, अत्री, अंगिरस, पुलस्त्य, ऋतू आणि वशिष्ठ असे 7 मानसपुत्र निर्माण केले. त्या सप्तऋषीपैकी अत्रीची पत्नी अनुसया ही श्रेष्ठ पतिव्रता होती. साक्षात जगदंबाच होती. तिच्या रूप लावण्याचे वर्णन करताच येणार नाही. थोर पतिव्रता असलेल्या तिची पतिसेवा पाहून ती स्वर्गाचे ऐश्वर घेईल की काय अशी सर्व देवतांना भीती वाटू लागली. मग इंद्रादिदेव ब्रम्हा, विष्णू, महेश या त्रिदेवांना भेटले. त्यांनी अत्री अनुसया यांची सगळी हकीकत सांगितली. इंद्र म्हणाला, महातपस्वी अत्रींची पत्नी अनुसया असामान्य पतिव्रता आहे. ती कायावाचन मनाने अतिथीची पूजा करते. ती कुणालाही विन्मुख करीत नाही. तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्य सुद्धा तिला घाबरतो. तिला उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून तो मंद मंद तापतो. तिच्यासाठी अग्नी थंड शीतल होतो. वारा सुद्धा भीतीने मंद मंद वाहतो. तिच्या पायांना त्रास होऊ नये म्हणून भूमी मृदू होते. ती शाप देईल अशी आम्हा सर्वांना भीती वाटते. ती कोणत्याही देवाचे स्थान हिरावून घेईल असा तिच्या पुण्याचा प्रभाव आहे. यावर काहीतरी उपाययोजना करा, नाहीतर आमचा स्वर्ग तर जाईलच, शिवाय आम्हाला तिच्या दारात तिची सेवा चाकरी करीत राहावे लागेल. देवाचे हे गाऱ्हाणे ऐकताच ब्रम्हा, विष्णू, महेश भयंकर रागावले आणि म्हणाले, चला आत्ताच आपण तिच्याकडे जाऊ. तिच्या पतिव्रताचा भंग करून तिला पृथ्वीवरच ठेवू, नाहीतर यमलोकाला पाठवू. असे बोलून त्यांनी सर्व देवांना निश्चित राहण्यास सांगितले. मग सती अनुसयेने सत्व पाहण्यासाठी ब्रम्हा, विष्णू, महेश यांनी भिक्षुकाचा वेश घेतला. मग ते तिघे जण अत्री ऋषीच्या आश्रमात आले. त्यावेळी अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते. अनुसया आश्रमात एकटीच होती. ते अनुसयेला हाक मारू लागले, माई, आम्ही ब्राह्मण अतिथी म्हणून आलो आहे.
आम्हाला अतिशय भूक लागली आहे, आम्हाला भिक्षा वाढ. तुमच्या आश्रमात सतत अन्नदान चालू असते. अतिथी अभ्यंगतांना इथे इच्छा भोजन दिले जाते असे आम्ही ऐकले आहे. म्हणून आम्ही मोठ्या आशेने आलो आहोत. आम्हाला लवकर भोजन दे, नाहीतर आम्ही परत जातो. तीन भिक्षेकरी आपल्या दारात आलेले पाहून अनुसयेला आनंद झाला. तिने त्यांचे स्वागत करून त्यांचे पाय धुतले, बसावयास आसन दिले, त्यांना अर्घ्यपाद्य देऊन गंधाक्षत पुष्पांनी त्यांची पूजा केली. मग ती हात जोडून म्हणाली, आपण स्नान करून या, तोपर्यंत पाने वाढते. तेव्हा ते भिक्षुक म्हणाले, आम्ही स्नान करूनच आलो आहोत, आम्हाला लवकर भोजन दे. ठीक आहे असे म्हणून अनुसयेने त्यांना बसावयास पाट दिले, पाणी मांडली व अन्न वाढवण्यास सुरुवात केली. तेव्हा ते भिक्षुक म्हणाले, माई, आम्हाला असे भोजन नको, आम्हाला इच्छा भोजन हवे आहे. तुझ्या सौंदर्याची कीर्ती आम्ही ऐकली आहे, तुझे विवस्त्र सौंदर्य पाहावे अशी आमची इच्छा आहे. म्हणून अंगावर वस्त्र न ठेवता आम्हाला भोजन वाढ, नाहीतर आम्ही परत जातो. त्या भिक्षुकांचे हे शब्द ऐकून अनुसया आश्चर्यचकित झाली. ती परमज्ञानी सती साध्वी होती. तिने ओळखले, हे कोणी साधे भिक्षुक नाहीत, आपली परीक्षा पाहण्यासाठी हे देवच आले आहेत, नाहीतर अशी विचित्र मागणी कोण कशाला करील. आता हे परत गेले पर पतीच्या आज्ञेचा भंग होईल. विवस्त्र होऊन भोजन वाढले तर पतिव्रतेचा धर्म मोडेल. माझे मन निर्मळ आहे, पतीचे तपोबळच मला या संकटातून तारून नेईल. असा विचार करून अनुसया त्या भिक्षुकांना तथास्तु असे म्हणून आत गेली. तिने आपल्या पतीचे स्मरण केले, पतीची मनात पूजा केली. मग हातात तीर्थाचे भांडे घेऊन बाहेर आली. तिने आपल्या पतीचे एकदा स्मरण केले आणि ते तीर्थ त्या तिघा भिक्षुकाच्या अंगावरती शिंपडले. आणि काय आश्चर्य, त्या क्षणी त्या तीन भिक्षुकांची तीन सुंदर तेजस्वी बाळे बनली. हे पाहताच अनुसया क्षणभर घाबरली, आश्चर्यचकित झाली. मग स्वतःला सावरून ती त्या बाळांना मांडीवर घेऊन थोपटू लागली, अंगाई गीते गाऊ लागली. ती बाळे भुकेने व्याकुळ होऊन रडत होती. त्यांना आता अन्नाची गरज नव्हती, त्यांना हवे होते आईचे दूध. त्याचवेळी अनुसयेला वात्सल्याने पाना फुटला. तिने एकेका बाळाला स्तनपान देऊन शांत केले. मग तिने त्या बाळांना पाळण्यात ठेवून झोपविले. अवघ्या विश्वाची उत्पत्ती, स्थिती व लय करणारे ब्रम्हा, विष्णू, महेश हे त्रिदेव अनुसयेच्या तपोबलाने तिची बाळे झाली होती. तिच्या स्तनपानाने त्यांची भूक शमली होती. दुपारी अत्री ऋषी अनुष्ठान संपवून आश्रमात परत आले. पाळण्यातील तीन बालकांना पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले. अनुसयेने त्यांना सगळी हकीकत सांगितली. ही तीन बाळे म्हणजेच ब्रम्हा, विष्णू, महेश हे त्रिमूर्ती आहेत हे अत्रींनी अंतर्ज्ञानाने ओळखले. अत्रींनी त्या तीन बाळांना नमस्कार केला. तेव्हा ब्रम्हा, विष्णू व महेश अत्रीपुढे प्रकट झाले. वर माग असे ते अत्रींना म्हणाले. तेव्हा ते अनुसयेला म्हणाले, त्रिमूर्ती आपल्यावर प्रसन्न झाले आहेत.
इच्छा असेल तर वर मागून घे. तेव्हा अनुसया हात जोडून म्हणाली, नाथ, हे तिन्ही देव तुमच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन येथे आले आहेत. तुम्ही त्यांच्याकडून पुत्र मागून घ्या. अत्री म्हणाले, हे देवश्रेष्ठांनो, तुम्ही बाळरूपाने माझ्या आश्रमात आलात तर पुत्ररूपाने येथेच राहा. तेव्हा तथास्तु म्हणून तिन्ही देव स्वस्थानी निघून गेले. मग ब्रह्मदेव चंद्र झाला, श्री विष्णू दत्त झाला आणि महेश दुर्वास झाला. काही दिवसांनी चंद्र व दुर्वास मातेला म्हणाले, आम्ही दोघे तपाला जातो, तिसरा दत्त येथेच राहील, तो त्रिमूर्ती आहे असे समज. अनुसयेने आज्ञा दिली असता चंद्र व दुर्वास तप करण्यासाठी निघून गेले. त्रिमूर्ती दत्त मात्र आई वडिलांची सेवा करीत तेथेच राहिला. ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश दत्ताच्या ठिकाणी स्थापन केले. तेव्हापासून दत्त हा अत्री अनुसयेचा पुत्र, श्री विष्णूचा अवतार असूनही त्रिमूर्ती दत्तात्रय म्हणून एकत्वाने राहिला. अत्री म्हणून आत्रेय आणि अनुसयेला देवाने तो दिला म्हणून दत्त. तो दत्तात्रय महाप्रभू हाच गुरु परंपरेमुळे मूळ पीठ आहे. अशा प्रकारे सिद्धयोगांनी नामधारकाला दत्त जन्माच्या अवताराची अद्भुत कथा सांगितली. ती श्रवण करून नामधारकाला अतिशय आनंद झाला. मग तो सिद्धयोगांना म्हणाला, श्री गुरु दत्तात्रयांचे पुढे कोणकोणते अवतार झाले ते मला सविस्तर सांगा. सिद्धयोगांनी तथास्तु म्हटले. दत्तात्रयाचा अवतार मार्गशीर्ष पौर्णिमेला झाला. या दिवशी दत्त जयंती हा उत्सव साजरा होतो. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अमृतातील त्रयमूर्ती कथन नावाचा चौथा अध्याय समाप्त. इति श्री गुरु दत्तात्रय चरण अर्पणास्तु. श्री गुरुदेव दत्त.